महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये काल अभूतपूर्व असा राडा झाला आणि त्यामुळे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या स्पर्धेच्या पारदर्शकतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पंच हे निर्णय कुणाच्या तरी सांगण्यावरून देतात का? पंचांना विकत घेतलं जातं का? जसं डब्ल्यू डब्ल्यू ई मध्ये आधीच ठरलेला असतं निकाल, कोण जिंकणार कोण हारणार, तसाच काहीसा प्रकार कुस्तीमध्ये होत आहे का, असा प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित केला जात आहे. murlidhar mool यांच्या सांगण्यावरनं पंचांनी निकाल मॅनेज केला होता का? एवढ्या घाईघाईमध्ये त्यांनी निर्णय का दिला? क्रिकेटमध्ये जसं दहा वेळा एखादा फुटेज मागं पुढं केला जातो व्हिडिओ आणि मग निर्णय दिला जातो, तसा पर्याय कुस्तीमध्ये उपलब्ध असताना एवढी घाईघाई पंचांनी शिट्टी का वाजवली? murlidhar mool यांच्या सांगण्यावरनं त्यांनी घाईघाई निर्णय दिला का? आधीच ठरवलं होतं का Prithviraj Mohol यांना विजय करायचंय, अशी चर्चा सोशल मीडियावर रंगत आहे. तुम्हाला काय वाटतं, कालच्या कुस्तीमध्ये खरंच कुस्ती जिंकली की कुस्ती हारली? कमेंट करा.